तर hingoli जिल्ह्यात अद्यापही समाधानकारक पाऊस झालेला नाहीये. सिंचन तलावात पाणी पातळी वाढण्याच्या प्रतीक्षेत आहेत, तर hingoliत वार्षिक सरासरीच्या केवळ 60.27% पाऊस झालाय. hingoliच्या वडद तलावात 60% पाणीसाठा आहे आणि याच तलाव परिसरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष भिसे यांनी.
Hingoli जिल्ह्यात अर्धा पावसाळा संपत आलाय तरी देखील समाधानकारक पाऊस पडलेला नाहीये. जिल्ह्यातील 26 सिंचन तलावापैकी केवळ 4 सिंचन तलाव जे आहेत ते भरलेले आहेत. त्यापैकीच हा वडद तलाव आहे. या वडद तलावामध्ये सध्याच्या स्थितीमध्ये 60% पाणी आहे. एकूणच जिल्ह्यामध्ये सरासरीच्या 60.27% पाऊस पडलेला आहे. खरं तर हा उन्हाळ्यामध्ये हा तलाव पूर्णतः कोरडा ठाक पडला होता. याच तलावातून जवळपास 6 गावांना पाणीपुरवठा केला जातोय. यामध्ये खंडाळा, वडद, एकंबा, बोडखी, माळशेलू आणि जयपूरवाडी या गावाची हा तलाव तहान भागवतोय. या तलावामध्ये पाणी साचलेले सध्याच्या स्थितीमध्ये या तलावामध्ये केवळ 60% पाणी आहे. अजून जर काही दिवस पाऊस पडला नाही तर हा तलाव निश्चितच या तलावातून ज्या गावाला पाणीपुरवठा होतो त्या गावांना नक्कीच पाण्यासाठी भटकंती करावी लागण्याची वेळ येणार आहे. त्याचबरोबर याच तलावाच्या पाण्यावर या भागातील शेतकऱ्यांची भिस्त ही रब्बीसाठी असते. या तलावातील पाणी रब्बी पिकासाठी वापरलं जातं. मात्र सध्या स्थितीमध्ये या तलावामध्येच पाणी कमी आहे. एकूणच जिल्ह्यातील 26 सिंचनापैकी 4 तलाव जे आहेत त्यामध्ये पाणी आहे आणि इतर तलावामध्ये कोण्या तलावामध्ये 50% आहे, कोण्या तलावामध्ये 45% पाणी आहे. त्यामुळं अजून तरी जिल्ह्याला समाधानकारक पावसाची प्रतीक्षा लागलेली आहे. अजून काही दिवस जर पाऊस पडला नाही तर निश्चितच जिल्ह्यावर पाणी टंचाई संकट येण्याची भीती भेडसावत आहे. संतोष भिसे, pudhari news, Hingoli.